आज सावंतवाडीकरांना बघून आश्चर्य वाटलं की आपले दीपक भाई केसरकर आणि नारायण राणे साहेब हे दोघं एका गाडीमध्ये आणि जिथून दहशतवादाची सुरुवात झाली, deepakkesarkr साहेबांनी जी सुरुवात केली होती दहशतवाद दहशतवाद दहशतवाद, ते त्यांच्या कार्यालयात मांडीला मांडी लावून आज दहशतवाद संपला की काय असं आम्हाला आज वाटायला लागलं. खरं म्हणायला गेलं तर मागील दहा वर्षाने दहा वर्षापासनं deepakkesarkr हे कायम दहशतवादाच्या नावानेच बोंबला मारायचे आणि सावंतवाडीकरांना म्हणजे कसं झालंय, पहिलं नाटक आणलं संभवमय युगे युगे, त्याच्यात त्यांनी नारायण म्हणजे जुन्या महाप ह्याच्यामध्ये कसं अत्याचार होत होता आणि कसे हे होत होतं हे लोकांना दाखवण्यासाठी जी मोठं नाटक आणून लोकांना सगळ्यांना त्याचं गाड्या करून इथे लोकांना घेऊन येऊन त्यांना दाखवलं की कशा पद्धतीने पौराणिक काळापासून आतापर्यंत ह्याच्यावर अत्याचार होत आहे त्याचा. नंतर बघायला गेलं तर दहशतवाद एवढा फोफवला की दहशतवादमध्ये आपल्या किती सिंधुदुर्गात बळी गेले. म्हणजे आम्हाला कायमचे जर हे केलं तर एक एक तासाचं त्यांचं भाषण असायचं, म्हणजे सभा आम्हाला आमच्याकडे रेकॉर्ड्स आहेत आणि ते आम्ही नक्कीच रेकॉर्ड लावू. तर सभा आहेत त्यांच्या जुन्या, एक एक तास भाषण द्यायचे. जसं नाईक साहेबापासून जी बळी गेले म्हणजे सिंधुदुर्गात जे नऊ बळी गेले ते कशा पद्धतीने बळी घेतले गेले आणि भविष्यात आपला सुद्धा ह्या राजकारणाच्या याच्यामुळे बळी जाऊ शकतो आणि त्याला सर्वस्वी राणे साहेब जबाबदार असतील असे थेट ते आरोप करायचे. तो दहशतवाद हा यांचं घेतलेलं सोंग होतं काय हे आज आम्हाला त्यांना विचारायचं वाटतं. ते आम्हाला कायमची एक पोपटाची उपमा द्यायचे की पोपटाचा जीव त्यांना जीव सत्तेमध्ये होता आणि त्यांना ती कायमची सत्ता पाहिजे. पण आज आम्हाला वाटतंय की ह्यांची जी वस्त्र सगळी घालतायत म्हणजे जे पहिल्यापासून जी त्यांची विचारश्रेणी प्रत्येक पाच वर्षामध्ये त्यांचा पक्ष बदलण्याचा आणि जे विचारश्रेणी बदलत आहे, तर खरा पोपट हा इतर राणेसाहेब नसून दीपकभाई केसरकर हेच खरे पोपट आहेत असं आज आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलंय. कशाला हे सत्तेशिवाय राहू शकत नाही. आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये जर बघायला गेलं तर दोन हजार नऊ मध्ये एक sharad pawar साहेबांशी एकनिष्ठ होते, त्याच्या पहिले congress शी एकनिष्ठ होते. दोन हजार चौदा मध्ये हे उद्धव साहेबांकडे आले, आपल्यावर अत्याचार होतो आणि दहशतवाद सिंधुदुर्गमध्ये वाढला, प्रत्येक इलेक्शनमध्ये एक बळी जातोय, भविष्यात आपला सुद्धा कधीतरी बळी जाईल अशी ती हे करायचे, माझ्या परिवाराला संरक्षण द्या. आज जर तुम्ही बघायला गेला तर संरक्षण घेऊन आजचं त्यांच्या ऑफिसमध्ये संरक्षण आहे, कशाला कशाला दहशत? तुम्हाला जर संरक्षण एवढं पाहिजे, दहशतवाद जर संपला असेल तर तुमच्या कार्यालयाला आज चार चार पोलीस बसून काय हेच नाही ना, तुम्हाला भय कसला आहे? दहशतवाद जर सिंधुदुर्गातला संपला असेल, तुम्हाला तुमच्या परिवाराला भीती होती, तुमच्या मुलीला तुम्ही आमच्या भर मिटिंग आमच्या माझ्या मुलीला भीती आहे, मुंबईला आपले त्यांना मारण्यासाठी कार्यकर्ते सुद्धा पोहोचले, हे तुम्ही आम्हाला सांगायचं. आणि आम जर रात्री अपरात्री तुम्ही यायचं असेल तर आमच्या दोन चार गाड्या तुमच्या पाठीपुढे असायच्या.
एवढं तुम्हाला ती भीती होती आणि आता तुम्ही एका मांडीला मांडी लावून बसताय आणि दहशतवादचे हे करताय. म्हणजे तुम्ही एक डिक्लेअर तरी करा की सिंधुदुर्गातले जे बळी गेले याच्या पहिले ते तुम्ही नारायण राणे साहेबांचं नाव घ्यायचा, तेव्हा त्यांनी घेतले नाही ते कोणी गेले तर तपास तरी करावा. आज तुमच्याकडे दिल्लीपासून गल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे, तर त्याचा तपास करून योग्य तर तुम्ही हे करावा ना. की दुसरं असं सांगावं की सिंधुदुर्गामध्ये फक्त तुम्ही लोकांना मॅड करून फक्त दहशतवादचं सोंग करून तुम्ही तीन वेळा निवडून आला. तर इतर बा बाकीच्या बाबी बघायला गेला तर हे कसे अमावस्या पौर्णिमा असतात तसं उगवतात, आठ दिवसात येतात, इथे काहीतरी वल्गना करतात आणि निघून जातात. पण खरा विकासाचा मुद्दा घेतला तर यांनी विकासाचं शून्य असल्यामुळे यांनी आता आपली पदयंत्र भाजपकडे वळली आहेत की काय, कशाला ह्यांचे शिंदे गटमध्ये जरी गेले तर ह्यांच्याबरोबर कार्यकर्त्याची फळी कुठलीही नाहीये आणि हे भाजपमध्येच भविष्यात प्रवेश करतील हीच एक एकंदरीत आम्हाला याची संभावना वाटते. कारण त्यांचे पक्षाचे जर बघायला गेलं तर जे ज्या घरात ते जातात त्या घरात ते कायमचे विरोधीच काम करतात, ज्या ताटात जेवतात त्या ताटातच होल करतात. कसं केलंय आज तेव्हापासून ते म्हणजे प्रवीण भाई भोसले साहेब असतील त्यांच्याबरोबर हे केलं, त्यांना त्यांनी काटा काढून बाजूला केलं. असं जर बघायला गेलं, त्यांचा इतिहास बघायला गेलं तर आज त्यांच्या पक्षाचे किरण सामंत हे इच्छुक असताना सुद्धा ते राणे साहेबांना उमेदवारी मिळाली पाहिजे. म्हणजे स्वतःचे पक्ष शिंदे साहेबांबरोबर हे असून सुद्धा स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराला मागे टाकून हे आज राणे साहेबांची तळी उचलत आहेत. याच्यावरनं आम्ही काय समजावं? एकंदरीत जर आपण बघायला गेलं तर ह्यांची जर सत्ता केंद्र बघायला गेली तर ह्या ह्या ऑफिसमधनंच ते चालू करायचे कायमचे की दहशतवाद आहे, दहशतवाद आहे, दहशतवाद आहे. ह्याचा दहशतवादचा पॅटर्न आज बदलला की ह्यांची संकल्पना बदलली ही यांनी नक्कीच जनतेसमोर राण्यांचा दहशतवाद म्हणून बोंबलायचे, पण आज त्यांची जर प्रेस बघितली राणे साहेबांची तर त्यात राणे साहेब सरळ सरळ सांगतायत की deepakkesarkr साहेबांना मी फोन करायचो आणि माझी जी कामं वैयक्तिक असायची ती deepakkesarkr नक्कीच करायचे, कुठलंही काम त्यांनी अडवलं नाही. इथे येऊन दहा वर्ष बोंबलायचं आणि तिथे साटोलोटं ठेवून विकास असेल, वैयक्तिक कामं असतील ती एकामेकाची करायची आणि दहशतवाद म्हणून बोंबलायचं, हे कुठेतरी पुलाखालनं मोठं पाणी जात आहे याचं एक हे उत्तम उदाहरण आहे. कशाला तुम्ही नारायण राणे साहेबच सांगतायत की मी यांना फोन लावल्यानंतर ही कुठलंही कामं आपलं अडवलं नाही, मला पाहिजे ती कामं माझी करून दिली. म्हणजे फक्त कार्यकर्त्याने सावंतवाडी वासियांना म्हणजे सावंतवाडी मतदारसंघातील लोकांना फक्त मॅड करण्याचं कामच deepakkesarkr साहेबांनी केलंय, एवढं ह्याच्यातनं सिद्ध होतंय.